जय जय Swami Samarth. नमस्कार मंडळी, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि पवित्र अशा दिवशीबद्दल माहिती घेणार आहोत, तो म्हणजे सप्टेंबर 21 रविवार सर्वपित्री अमावस्या. हिंदू धर्मशास्त्रानुसार पितृपक्षाच्या शेवटच्या दिवशी म्हणजे अमावास्येला आपले पितर पृथ्वीवर येतात. त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आणि त्यांना तृप्त करण्यासाठी आपण तर्पण, श्राद्ध, दान आणि दिवा लावतो. या दिवशी केलेली अगदी छोटीशी कृतीही मोठे पुण्य देऊन जाते. या दिवशी घरात किंवा देवघरात एक दिवा लावणे हे अतिशय पुण्यकारक मानले गेले आहे. दिव्याचा प्रकाश म्हणजे ज्ञान, शांती आणि सकारात्मक ऊर्जा. ज्या घरात दिवा लावला जातो त्या घरात पितरांचा आशीर्वाद कायम राहतो. या दिव्याने पितृदोष नष्ट होतो आणि घरातील अडथळे दूर होतात. कोणत्याही परिस्थितीत या दिवशी पूर्व दिशेला तोंड करून घरातील देवघरात किंवा पवित्र जागी दिवा लावावा. शक्य असल्यास तिळाच्या तेलाचा किंवा तुपाचा दिवा वापरावा. दिव्याजवळ थोडे तुळशीचे पान ठेवले तर ते अधिक शुभ मानले जाते. शास्त्र सांगते की या अमावास्येला केलेला दिवा 100 पिढ्यांचा पितृदोष दूर करण्यास समर्थ असतो. घरातील सततचे आजार, अडचणी, वाद विवाद कमी होतात. संततीच्या मार्गातील अडथळे दूर होतात. आर्थिक प्रगतीसाठी मार्ग मोकळा होतो. घरात समाधान, शांतता आणि ऐक्य निर्माण होते. फक्त दिवा लावणे पुरेसे नाही, तो दिवा लावताना मनात प्रार्थना करणे खूप गरजेचे आहे. मनापासून म्हणा, हे आमच्या पितरांनो, आम्हाला आशीर्वाद द्या, आमच्यावर कृपा करा, आमच्या घरातील सर्व संकटे दूर करा. या श्रद्धेने केलेल्या प्रार्थनेला नक्कीच फळ मिळते. असे मानले जाते की या दिवशी लावलेला दिवा घरातील नजरदोष, इडापिडा आणि नकारात्मक ऊर्जा 24 तासांत नाहीशी करतो. घरात एक हलकी पण सकारात्मक लहर निर्माण होते. परिवारातील नाते जुळू लागतात, मनात समाधान निर्माण होते. मांसाहार वर्ज्य आहे. मद्यपान, तंबाखू यांचा त्याग करा. अपमानकारक बोलणे, कटू वादविवाद टाळा. शक्य असल्यास उपवास करून दिवसभर पवित्रता राखा. जय जय Swami Samarth. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ इथेच संपतो. आशा करते की तुम्हाला ही माहिती नक्कीच उपयुक्त ठरली असेल. आपले पितर, आपले देव आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वामी समर्थांचा आशीर्वाद हे आपल्या जीवनाला नेहमीच योग्य मार्ग दाखवत असतात. स्वामींनी सांगितलं, भीती करू नका, मी आहे. ही वाक्य फक्त शब्द नाहीत, तर ती आपल्या जीवनातील प्रत्येक संकटाच्या वेळी आधार देणारी शक्ती आहे. म्हणूनच या अमावास्येच्या पवित्र दिवशी आपण दिवा लावून आपल्या पितरांना आठवूया, त्यांचे आशीर्वाद मागूया आणि स्वामींच्या कृपेवर विश्वास ठेवूया. लक्षात ठेवा, जगण्यामध्ये संकट आलीच तरी श्रद्धा, भक्ती आणि संयम यामुळेच त्यावर मात करता येते. Swami Samarth नेहमी आपल्या सोबत आहेत, आपल्याला मार्गदर्शन करत आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, आपल्या मित्र परिवारासोबत शेअर करा आणि अजूनही तुम्ही आमच्या krupasindhu Swami Samarth या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा, कारण पुढील व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अजूनही सुंदर, प्रेरणादायी आणि आध्यात्मिक माहिती घेऊन येणार आहोत. चला, शेवटी आपण सर्वांनी मनापासून प्रार्थना करूया. Swami Samarth, आमच्या सर्व पितरांना शांती द्या, आम्हाला तुमची कृपा लाभू द्या, आमच्या जीवनातील संकट दूर करा आणि आनंद, शांती, समाधान आमच्या घरी नांदो.
जय जय Swami Samarth.